दिगंबर दुर्गाडे गेले अनेक वर्ष माळी समाजाचा माणूस चेअरमन मी केलेला आहे. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
बघा मित्रांनो, अजितदादाचा मृत्यू कशा प्रकारे झाला बघू शकता. विमान लँडिंगच्या वेळी कशा प्रकारे ब्लास्ट झालं हे तुम्हाला लाईव्ह दृश्य हे पाहायला मिळणार आहे. कारण की बघा, आठ वाजून सदतीस मिनिटांनी अजितदादा त्यांच्या पुतण्याशी हे बोलत होते, ज्याचं नाव आहे shrijit pawar, यांच्याशी ते एक मिनिटं कॉलवरती बोलत होते. बघू शकता, त्यांना माहीतसुद्धा नव्हतं की सहा मिनिटानंतर आपला मृत्यू होणार. आणि त्यानंतर आठ वाजून सदतीस ते आठ ते अडतीसच्या दरम्यान म्हणजे एक मिनिटाची चर्चा त्यांनी फोनवर केली. कारण की बघा, दादांना इथं वाटत नव्हतं की आता अगदी क्षणामध्ये आपला मृत्यू होणार. कारण की बघा, त्यावेळेस सर्व काही विमानाची स्थिती, विमानाची कंडिशन हे चांगल्या पद्धतीने होती, तेव्हाच अजितदादा कॉलवरती बोलत होते. आता बघू शकता तुम्ही, विमान लँडिंगच्या वेळेससुद्धा अजितदादाची स्थिती हे बरोबर होती. आता विमानाने जे काय आता लँड होता वेळेस त्यांनी आता जे काही चक्र घुमवला, म्हणजे पायलटने इथं पहिल्या लँडिंगला ते लँडिंग झाली नव्हती, तर त्यावेळेस पायलटने विमानाला घुमवलं. तुम्ही पाहू शकता की आठ वाजून सदतीस ते आठ वाजून चौवेचाळीस मिनिटाच्या दरम्यान हे विमान जसं की घुमलं, कारण की पायलटची इथं स्थिती बरोबर नव्हती. कारण की जेव्हा विमान इथं उतरवायच्या परिस्थितीमध्ये होतं ना, तेव्हा त्यावेळेस त्यांनी आता बघू शकतो विमान जेव्हा पलटलं त्यावेळेचे दृश्य तुम्हाला लाईव्ह पाहायला मिळत आहे. बघू शकता अजितदादा कॉलवरती बोलत होते त्यावेळेचं दृश्य हे तुम्हाला पाहायला मिळत आहे. कारण की अजितदादाचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्यांचा अगदी last call हे आता त्यांच्या पुतण्यासोबत झाला होता. ते त्यांच्या पुतण्यासोबत जसे की इलेक्शनची चर्चा हे करत होते. तुम्ही पाहू शकता की ते कॉलवरती बोलत आहे. आता बघू शकता तुम्ही, विमान लँडिंगच्या वेळेस विमान एक साईड सरकलं, त्यानुसार हे आता ब्लास्टिंग आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता असा भीषण अपघात हे तिथं झालेला आहे. बघू शकता तुम्ही विमानाची स्थिती बघू शकता किती मोठा इथं ब्लास्ट झालेला आहे. बघू शकता छोटंसं विमान इथं दिसत आहे आपल्याला, परंतु मोठा ब्लास्ट इथं झालेला आहे. बघू शकता इथं मोठा ब्लास्ट आता इथं झालेला आहे. प-, अगदी क्षणाचा हा व्हिडिओ कॅमेरामध्ये रेकॉर्ड झालेला आहे, हाच तुम्हाला दाखवला जात आहे. कारण की बघू शकता तुम्ही बारामतीत झालेला ब्लास्ट म्हणजे ते आता किती वाजून किती मिनिटाला ब्लास्ट झाला, आठ चौवेचाळीस म्हणजे नऊ सेकंदांनी हे ब्लास्ट झालेला आहे. बघू शकता तुम्ही सहा सेकंदाचा हा व्हिडिओ असणार आहे. बघू शकता इथे विमान कशा प्रकारे इथे एका बाजूला सरकलेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे अशा प्रकारे हा ब्लास्ट झाला. जेव्हा अजितदादा कॉलवरती बोलत होते त्यावेळेसला हा जसं की विमानाची परिस्थिती हे बरोबर होती, परंतु त्यावेळेस एका मिनिटानंतर विमानाची जेव्हा लँडिंगचा वेळ आला होता त्यावेळेस लँडिंग बरोबर झाली नव्हती, तर त्यावेळेस पायलटनी विमानाला परत घुमवले, त्यावेळेस हे ब्लास्टिंग झालेली बघू शकता तुम्ही. बघू शकता विमान कोसळण्याच्या सहा मिनिटाआधी अजितदादा त्यांच्या पुतण्याशी बोलत होते, ज्यांचं नाव shrijit pawar असणार आहे. त्यांच्यासोबत ते इलेक्शन संदर्भातील चर्चा त्यांनी केली आणि कशा प्रकारे तो ब्लास्ट झाला हे आपल्याला दृश्य इथं पाहायला मिळत आहे. कारण की बघू शकता मोठा भीषण अपघात आणि मोठा भीषण ब्लास्ट इथं झालेला आहे. आणि shrijit pawar यासोबत अजितदादांचे जे काही पुतणे लागणार आहे त्यांच्यासोबत ते एक मिनिटं कॉलवरती बोलले, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. हा लाईव्ह दृश्य तुम्ही पाहू शकता.